माझं लग्न झालं आणि दोन हजार सात पासून जी आमदार साहेबांनी अ, राजकारणात प- प्रवेश केला, दोन हजार सात पासून रा रासप पक्षामध्ये आमदार साहेबांनी प- प्रवेश केला होता. आणि दोन हजार सात पासूनचा जो संघर्ष आठवता भरपूर सांगण्यासारखा आहे की अ, दो दोन मो- मोठा मुलगा माझा छोटा होता, एक अ, द- सव्वा महिन्याचं बाळ असेल त्यावेळेस आमच्यावर अ, खोटे केसेस, खोटे गुन्हे दाखल आणि नवीन असल्यामुळे मला पण जास्त एवढा अनुभव नसायचा. लोकांच्या दादागिरी असायच्या, पो- पोलीस प्रशासनाची सुद्धा आम्हाला भूर भरपूर आम्हाला त्रास झाला. त्या त्यातून सुद्धा लेडीज कॉन्स्टेबल यायच्या, धमक्या द्यायच्या, लाठीचार्ज करायच्या, रा- ब- रात्रीचं दरवाजावनी काठ्या वाजवायच्या. आमची सासूबाई साध्या असल्यामुळं ब- भरपूर घाबरायच्या. कुणाचं पाठबळ नसताना भरपूर त्रास झालेला आहे ह्या गोष्टीतून. पण आल्या प- पोलीस लोक आल्यानंतर साध्या वर्दीमध्ये यायचे, आम्हाला माहित पण नसायचं. त्यावेळेस माझ्या सासूबाई रात्रभर गंजीत बसून अं, रडायच्या त्या अक्षरशः. माझी दोन्ही मुलांचा काय दोष नसताना हे विनाकारण आमच्या का मागं लागले ते? आमच्या सासू सुनाची चुकी नसताना सुद्धा आम्हाला नाही त्या नको त्या गोष्टीला सामोरे जावं लागतंय. असे भरपूर अं, चटके बसलेले आहेत आम्हाला. रात्रीचं अं, रात्रीचं पोलीस प्रशासन येऊन शेना आम्हाला गाडीत टाकून नेलं. परत ना आमच्याच लोकांनी दादागिरी करून शेना आमची मुलगी तुम्ही एवढ्या लहान बाळासकट कुठं घेऊन चाललाय म्हणून शेना परत ना आम्हाला खाली उतरवण्यात आलं. आमदार साहेबांचं अं, जे राजकारणात पहिलं पाऊल पडलं, भरपूर लोकांनी असं अं, भरपूर मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांनी आम्हाला त्रास दिला. आमदार साहेबांना जीवे मारण्याच्या धमक्या आल्या, सभापतींना सुद्धा जीवे मारण्याच्या धमक्या आल्या. भरपूर त्यांच्यावर सुद्धा लाठीचार्ज केला, त्यांच्यावर सुद्धा तरवाले तरवा तलवारीने वार केले. त्यांच्या रक्ताने भर भरलेले शर्ट आम्ही गंजीमध्ये माझ्या सासूबाईंना न माहिती होता आम्ही गुपचूप तिकडे प- गंजीत दडवून ठेवून शेणा तिकडे पेटवून टाकलेत. अशा भरपूर असे संघर्ष आहेत, भरपूर वाईट घटना घडल्या आहेत आमच्या बरोबर. प्रस्थापित लोकांनी आमदार साहेबांच्या सुपाऱ्या घेऊन त्यांना जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. किती वेळा त्यांच्या गाडीवर दगड दगडफेक सुद्धा झाली. पण त्याच्यातून सावरायला आमचा देव आमच्याशी ठाम आहे. आम्हाला अं, देव पाठीशी असल्यानंतर भ्यायची काय गरज नाही. पण पडळकर दोन्ही बंधू संघर्षाला भेले नाहीत, त्याच्यामुळं आ- आजपर्यंत संघर्षाला तोंड देत आलोय आम्ही.